नमस्कार, मी दीपाली नाफडे. आपल्या सगळ्यांचं NavaRashtra टॉप टेन न्यूज मध्ये स्वागत आहे. आज सगळ्यात आणि महत्वाची आणि मोठी बातमी ती म्हणजे चार राज्यांमध्ये पाच पोटनिवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि अजूनही मतमोजणी सुरू आहे. या बाबतीत आज आपल्याला श्वेता सांगणार आहे. श्वेता,
आज अ, चार राज्यांमधील पाच विधानसभा जागेवरती पोटनिवडणुकीचा निकाल सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेला आहे. यामध्ये पाच जागा आहेत, त्या म्हणजे पंजाबमधली लुधियाना वेस्ट, पश्चिम बंगालमधली कालियागंज, गुजरातमधील विसा विसावदार आणि कडी अ, येथील केरळमधील निलंबर या जागांचा समावेश आहे. या या निकाल पाहता सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेला निकाल पाहता भाजपला जोरदार धक्का बसलेला आहे, कारण की गुजरात भाजपचा असून सुद्धा इथे आपने जागा मिळवली आहे. आपने दोन विधानसभा जागांवरती विजय मिळवलेला आहे, अशी बातमी आता समोर येत आहे. त्याचबद्दल दुसरी बातमी सांगायची झाली तर वर्ल्डमधून येत आहे. विश्वामधून अ, इराण आणि इस्रायल यांचा अकरावा दिवस आज सुरू आहे युद्धाचा. या युद्धामध्ये आज त्यांनी अ, अमेरिकेने हल्ला केला होता. त्यानंतर इराणने आज त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. इराणने त्यांची होर्मुझ सामुद्रधुनी बंद मार्ग केला असल्यामुळे अमेरिकेला याचा फटका बसणार आहे असं इराणने स्पष्ट सांगितलेलं आहे. या युद्धानंतर अमेरिका काय भूमिका घेते हे पाहणं महत्वाचं ठरेल.
सध्या इराण आणि अमेरिका, इस्रायल ह्यांच्यामध्ये जे काही सुरू आहे त्यामुळे तिसऱ्या महायुद्धाला तोंड फुटू शकतं. यानंतरच आपण वळूया ते म्हणजे आपल्या पावसाच्या बातमीकडे, कारण सध्या पुन्हा एकदा मोसमी हवामान बदललेलं आहे आणि याबरोबरच मुंबई आणि ठाण्यासह पालघरला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. याबाबत तृप्ती आपल्याला सांगणार आहे.
अ, नक्कीच गेल्या आठवडाभर राज्यामध्ये मुसळधार पावसाचं प्रमाण पाहायला मिळालं. त्यामुळे रायगड किंवा रत्नागिरीसारख्या जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालं होतं. याच पार्श्वभूमीवरती आता हवामान खात्याने पुढील अठ्ठेचाळीस तास मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. त्याच्यामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह ठाणे, पालघर आणि अ, अ, ठाणे, पालघर आणि मुंबईला देखील अ, मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील असं सांगण्यात आलंय. आणि याचबरोबर दुसरी बातमी म्हणजे शेअर मार्केटची आहे. अ, आठवड्याच्या सुरुवातीला शेअर मार्केट घसरल्याचं पाहायला मिळालंय. याचं कारण म्हणजे इ इराण आणि इस्रायलचं जे युद्ध आहे त्याच्यामध्ये अमेरिकेने इराणवरती हल्ला केला. त्याच्यामुळे अ, सेन्सेक्स आठशे अंकांनी घसरलाय आणि त्यामुळे अमेरिकन डॉलरच्या अ, किमतीमध्ये किंवा तुलनेमध्ये अ, रुपयाची किंमत सतरा पैशांनी घसरली आहे.
Thank you तृप्ती. सध्या आपण पाहतोय की सगळीकडेच जगभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हाहाकार माजलेला आहे आणि याशिवाय मुंबई, पुणे या ठिकाणी असो किंवा अन्य गावांमध्येही अनेक क्राईम वाढताना दिसून येत आहेत. त्यामुळे आता हृदयद्रावक अशी एक घटना समोर येते, ती म्हणजे पोटच्या पोरीला वडिलांनी संपवले आणि त्याचं नेमकं कारण काय आहे ते वैष्णवी आपल्याला सांगणार आहे.
अ, नक्कीच. अ, एक घटना घडली आहे नीट सांगली जिल्ह्यात. नीटची परीक्षा मध्ये मार्क कमी मिळाल्यामुळे तिच्या मुख्याध्यापक वडिलांनीच अ, तिला बेदम मारहाण केली आणि त्या मारहाणीत ती गंभीर जखमी झाली. दुसऱ्या दिवशी तिला उपचारासाठी अ, द- ह- रुग्णालयात न नेता अ, ते स्वतः मुख्याध्यापक योग दिन साजरा करायसाठी गेले आणि जेव्हा ते घरी परतले तेव्हा त्यांची मुलगी बेशुद्ध अप- अ, अवस्थेत सापडली आणि अ, जेव्हा त्यांनी उपचारासाठी रुग्णालयात नेलं तेव्हा अ, उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या प्रकरणी अ, तिच्या आईने फिर्याद दिली असून अ, तिच्या वडिलांना, मुख्याध्यापक वडिलांना अटक करण्यात आली आहे. दुसरीच एक महत्वाची अ, घटना जी आहे अ, क्राईमची, ती घडली आहे चंद्रपूर शहरात. अ, ब्लॅक गोल्ड सिटी चंद्रपूरमध्ये अ, एक एका सिगरेटसाठी, अ, म्हणजे उधारीवर सिगरेट न दिल्यामुळे एका महिलेचा अ, हत- महिलेची हत्या करण्यात आली आहे. अ, तिच्या घरात अ, अल्पवयीन मुलगा घुसला आणि तिची हत्या केली. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासले आणि अ, चौकशी केली तेव्हा जाऊन तो अल्पवयीन मुलगा सापडला आणि त्याला अटक करण्यात आली आहे.
Thank you Vaishnavi. याशिवाय यानंतर आपण पाहणार आहोत मनोरंजनाच्या काही घडामोडी. सध्या सितारे जमीन पर हा चित्रपट खूप जास्ती चांगला चाललेला आहे, बॉक्स ऑफिसवरती बक्कळ कमाई करतोय आणि वेगवेगळ्या मनोरंजन क्षेत्रातल्या बातम्या नक्की काय आहेत याबाबत सायली आपल्याला सांगेल.
नक्कीच. अ, सितारे जमीन पर हा रिलीज झालाय, त्याला तीन दिवस झालेत रिलीज होऊन आणि या चित्रपटाने चांगली कमाई केली आहे. चित्रपटाने पन्नास कोटींचा अ, गल्ला पार केलाय, त्यामुळे अ, निर्माते चांगले खुश आहेत. तशीच आज सकाळी पहाटे बातमी आली ती अनुपमाची, ती म्हणजे अ, गोरेगाव येथील फिल्म सिटीमध्ये अनुपमा मालिकेच्या सेटला भीषण आग लागली आणि या आगीमुळे अ, चाहते अ, सोशल मीडियावरती अ, त्याचे व्हिडिओ आणि फोटो शेअर शेअर होत आहेत मोठ्या प्रमाणात. तसेच ही आग कशामुळे लागली याचे अद्याप कारण समोर आले नाहीयेत, पण असे पोलिसांचे म्हणणे आहे की शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागली असावी. तसेच दुसरी बातमी ती म्हणजे दिलजीत दोसांझ यांची सरदारजी हा चित्रपट अभिनेत्याचा अ, लवकरच प्रदर्शित होणार आहे. पण या चित्रपटामुळे अ, भारतामध्ये खटके उडत आहेत, कारण पहलगाम हल्ल्यानंतरला पाकिस्तानी अभिनेत्री हानिया आमिरला भारतात बंदी घातली आहे. तरी या चित्रपटात हानिया आमिर या दिसत आहे आणि त्यामुळे भारतात असं चाललंय की हा ट्रेलर जो लॉन्च केलाय अभिनेत्याने तो बंद करावा आणि तसेच हा चित्रपट हा भारतात लॉ- प्रदर्शित होत नसून तो परदेशात प्रदर्शित केला जाणार आहे. Thank you.
Thank you Sayali. यानंतर आपण वळूयात क्रिकेट विश्वाकडे. गेले तीन दिवस भारत आणि इंग्लंड दरम्यान कसोटी मॅच सुरू आहे आणि याबाबत शुभांगी आपल्याला माहिती देणार आहे. शुभांगी.
भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामधील सामना सुरू आहे आणि तीन दिवस पूर्ण झाले आहेत आणि यामध्ये सध्या तिसरा डाव सुरू आहे आणि भारतीय संघ सध्या फलंदाजी करत आहे. दुसऱ्या डावामध्ये हॅरी ब्रूक हा नव्याण्णव धावा करून बाद झाला. त्याचबरोबर सध्या भारताच्या संघाने दोन विकेट्स गमावले आहेत. यामध्ये पहिल्या डावातील शतक झळकावणारा यशस्वी जयस्वाल हा फक्त चार धावा करून बाद झाला आहे. तर सध्या के एल राहुल आणि शुभमन गिल हे दोघे फलंदाजी करत आहेत. तर क्रिकेट विश्वातली दुसरी बातमी म्हणजेच हॉकी संदर्भात पॅरिस ऑलिम्पिक आणि टोकियो ऑलिम्पिक विजेत्या पदाचा विजेत्या संघाचा भाग असलेला ललित उपाध्याय याने निवृत्तीची घोषणा केली आहे. या संदर्भात त्याने सोशल मीडियावर माहिती शेअर केली होती. धन्यवाद.
सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये सर्वाधिक आजार पसरलेले आपल्याला दिसून येतात. यावेळेला आपण काय काळजी घ्यायला हवे याबाबत आपल्याला सुरुची सांगणार आहे. सुरुची.
पावसाळ्याच्या दिवसांमध्ये साथीच्या आजारांची लागण मोठ्या प्रमाणावर होते. याचं मु- मुख्य कारण म्हणजे दूषित पाणी. बाहेरील रस्त्यावरील स्ट्रीट फूड खाल्ल्यामुळे पोटात दूषित पाणी जातं. या दूषित पाण्यामुळे वारंवार पोटात दुखणे, पोटामध्ये वेदना होणे किंवा जंत होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये शक्यतो बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळावे. याशिवाय नेह याशिवाय नेहमी गरम पाण्याचं सेवन करावे. तसेच पोटात पोटात वेदना वाढल्यानंतर काळी मिरी आणि मधाच्या मधाचे चाटण खाल्ल्यास पोटातील वेदना कमी होतात. तसेच पावसाळ्यामध्ये पालेभाज्या, पालक किंवा सत्तूचं पीठ या पदार्थांचे सेवन करू नये. या पदार्थांच्या सेवनामुळे पोटातील वेदना वाढण्याची शक्यता असते. याशिवाय डोळ्यांभोवती वाढलेला काळेपणा हा महिलां महिलांसाठी मोठी समस्या बनला आहे, कारण की धावपळीची जीवनशैली, अपुरी झोप, सतत जागरण किंवा कामाचा वाढलेला तणाव इत्यादी गोष्टींमुळे डोळ्यांभोवती काळी डोळ्यांभोवती डार्क सर्कल येण्याची शक्यता असते. डोळ्यांभोवती हे डार्क सर्कल आल्यानंतर त्वचा निस्तेज आणि कोरडी पडते. या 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 समस्येपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही कोरफड जेल, लिंबाचा रस, टोमॅटोचा रस आणि काकडीचा रस एकत्र मिक्स करून फेस पॅक तयार करू शकता. हा फेस पॅक आठवडाभर नियमित लावल्यास तुमच्या डोळ्यांभोवती आलेले काळे काळे डाग निघून जातील, तसेच तुमची त्वचा उजळदार होईल. Thank you.
Thank you Suruchi. अ, सुरुचीने सांगितल्याप्रमाणे तुम्ही घरगुती उपाय करू शकताच, पण ते घरगुती उपाय करण्यापूर्वी आपल्या त्वचेला हे उपाय योग्य आहेत की नाही ह्याचा सल्ला आपल्या डॉक्टरांकडनं नक्की घ्या आणि वेगवेगळ्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी NavaRashtra डॉट कॉम वरती क्लिक करा.